तुझ्यावर थांबून माझी नजर.
गडबड़ी मसाला वापरा आणि आता जेवण बनवा अगदी रुचकर आणि चविष्ट.
एक नंबर तुझी कंबर, हाय चाल shaky shaky हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे.
आता जेवण बनवताना होणार नाही गडबड. चला तर त्यासाठी आपण तेलामध्ये कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि थोडेसे काजू बी, त्याचप्रमाणे अगदी बारीक चिरलेले पालक, थोडेसे वाटाणे, पाणी घालून छान शिजवून घ्यायचं 5 ते 10 मिनिटं.
एक नंबर तुझी कंबर, हाय चाल shaky shaky हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे.
त्याचप्रमाणे आपण खडा मसाला यामध्ये वापरलेला आहे. थंड झाल्यानंतर हे आपण वाटून घ्यायचं. वाटण करताना पाणी वापरायचं नाही. त्याचप्रमाणे यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये थोडेसे जिरे, खडा मसाला आणि आपण जे पेस्ट बनवली होती ती घालायची आणि छान परतून घ्यायची.
Okay, 1 2 3 start, ready.
यामध्ये पुन्हा आपण मसाले वापरणार आहोत. चवीपुरतं मीठ, लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि पुन्हा झाकून ठेवायचं. स्लो गॅसवरती आपण तेल सुटेस्तोवर पण हा मसाला शिजवून घेणार आहोत. नंतर हा स्टोअर करताना पॅकबंद डब्यामध्ये ठेवायचा आणि थंड झाल्यानंतर स्टोअर करून ठेवा.